राष्ट्रीय सेवा योजना शिबिर अंतर्गत ग्रामसेव येथे रणधीर सिंग भदोरिया महाविद्यालय उमरेड युथ फाउंडेशनचा निशुल्क आरोग्य शिबिर. nagpur जिल्ह्यातील रणधीर सिंग भदोरिया महाविद्यालय उमरेड युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामसेव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणामध्ये निशुल्क आरोग्य शिबिर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिर अंतर्गत आयोजन करण्यात आले. शिबिरामध्ये नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. याकरिता विशेष सहकार्य म्हणून एस हॉस्पिटल nagpurची संपूर्ण चमू तपासणीकरिता होती. उद्घाटक प्रसंगी मंचावर RB महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्री तिवारी, राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचे समन्वयक प्रमोद मेश्राम, डॉक्टर उमेश भिवापूरकर, उमरेड युथ फाउंडेशनचे संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे यांचे प्रामुख्याने उपस्थित होती.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.